नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओद्वारे मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, चांद्रमासांच्या श्रेणीत मार्गशीर्ष महिना नवव्या क्रमांकावर येतो. या महिन्याला अगहन महिना असेही म्हणतात. या महिन्यात भगवान विष्णू आणि त्यांच्या शंखांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व सांगितले आहे. या काळात स्नान, दान आणि पूजा अर्चेचे महत्त्व मोठे मानले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा आणि संक्रांतीच्या दिवशी केलेले दान माणसाला आयुष्यात सुख देणारे असते. यामुळे पुण्यकर्म वाढते आणि पापांचा नाश होतो. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मासानाम मार्गशीर्षोहम, म्हणजेच सर्व महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष महिना आहे. भगवान श्रीकृष्णांनी गोपींनाही मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व सांगितले होते. त्यांनी म्हटले होते की मार्गशीर्ष महिन्यात यमुनेत स्नान केल्यास मी सहज प्राप्त होतो. त्यामुळे या महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची प्रथा सुरू झाली असे मानले जाते. असेही सांगितले जाते की मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच तिथीला सतयुगाचा आरंभ झाला होता आणि या महिन्यात महर्षी कश्यपांनी काश्मीर प्रदेशाची रचना केली होती. मग या मार्गशीर्ष महिन्याला मार्गशीर्ष महिना असे नाव कसे पडले ते जाणून घेऊया. तर मंडळी, या महिन्याचा संबंध मृगशिरा नक्षत्राशी असल्याने त्याला मार्गशीर्ष असे नाव मिळाले. या महिन्याची पौर्णिमा मृगशिरा नक्षत्रात येते, म्हणून या नक्षत्र आणि महिन्याच्या संयोगाने हे नाव पडले. मग या मार्गशीर्ष महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींबद्दल जाणून घेऊया. तर मंडळी, या महिन्यात जन्माला आलेला व्यक्ती मधुरवाणीचा, धनवान आणि धर्मकर्मात श्रद्धा ठेवणारा असतो. तो अनेक मित्रांनी वेढलेला असतो आणि पराक्रमी स्वभावाचा असतो. त्याला परोपकाराची आवड असते. असा व्यक्ती आपल्या वागणुकीने लोकांना प्रभावित करू शकतो. बाहेरील संपर्कातूनही त्याला लाभ मिळतो. मात्र घरगुती जीवनात थोडा संघर्ष असतो. जीवनातील अडथळ्यांपासून बचावासाठी भगवान दामोदरांची पूजा करावी. आर्थिक स्थैर्यासाठी घरात शंख ठेवून त्याची पूजा करावी. तर मंडळी, आता पुढे जाणून घेऊया मार्गशीर्ष महिन्यात केले जाणारे उपाय. तर हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. शास्त्रांनुसार या महिन्यात केलेले दान, स्नान आणि उपवास फलदायी असतात. या महिन्यातील एकादशी किंवा द्वादशी उपवास केल्यास सर्व पापांचा नाश होतो आणि स्वर्गमार्ग खुला होतो. मार्गशीर्ष पौर्णिमा दिवशी चंद्रदेवाची पूजा केली जाते.
या महिन्यातील एकादशीला मोक्षदा एकादशी म्हणतात, जी मोक्ष देणारी आहे. या महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पहिल्या दिवशी चार धामांच्या कपाटांचे बंदीकरण केले जाते. तर मंडळी, आता पुढे जाणून घेऊया या मार्गशीर्ष महिन्यातल्या काही विशेष गोष्टी. त्या म्हणजे भगवान विष्णूंच्या चतुर्भुज रूपाची पूजा करणे या महिन्यात श्रेष्ठ मानले जाते. या महिन्यात भागवत वाचन केल्याने सर्व सुखांची प्राप्ती होते. नद्यांमध्ये स्नान आणि दानपुण्य यांना विशेष महत्त्व आहे. यमुनेत स्नान केल्यास विष्णू लोकाची प्राप्ती होते. तुळशीची पाने पाण्यात मिसळून स्नान करावे. ओम नमो नारायणाय आणि गायत्री मंत्राचा जप करावा. या महिन्यात जिऱ्याचा वापर टाळावा. तर मंडळी, आता पुढे जाणून घेऊया या मार्गशीर्ष महिन्यातील प्रमुख सण आणि व्रत. तर मंडळी, सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मार्गशीर्ष कृष्ण पक्ष आरंभ होतो, म्हणजेच अशून्य शयन व्रत. आठ नोव्हेंबर रोजी संकष्ट चतुर्थी म्हणजेच सौभाग्य सुंदरी व्रत. बारा नोव्हेंबर रोजी श्री कालभैरवाष्टमी म्हणजेच भैरव जन्म म्हणजेच शत्रुनाश आणि कल्याणासाठी विशेष व्रत. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्पन्ना म्हणजेच वैतरणी एकादशी, अडथळे दूर करणारी एकादशी. सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश म्हणजेच संक्रांती. सतरा नोव्हेंबर रोजी सोमप्रदोष व्रत. अठरा नोव्हेंबर रोजी मासिक शिवरात्री. एकोणीस नोव्हेंबर रोजी पितृकार्य अमावस्या. वीस नोव्हेंबर रोजी देवकार्य अमावस्या. पंचवीस नोव्हेंबर रोजी श्री रामजानकी विवाहोत्सव. सव्वीस नोव्हेंबर रोजी चंपा स्कंद षष्ठी अन्नपूर्णा व्रत आरंभ. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुर्गाष्टमी नंदिनी नवमी. एक डिसेंबर रोजी मोक्षदा एकादशी श्री गीता जयंती मौन एकादशी. दोन डिसेंबर रोजी भौमप्रदोष व्रत. तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पिशाच मोचन श्राद्ध म्हणजेच अकाल मृत पितरांसाठी विशेष श्राद्ध. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच लवणदान, श्री दत्त जयंती, त्रिपुर सुंदरी आणि श्री सत्यनारायण व्रत. तर मंडळी, मार्गशीर्ष पौर्णिमेला बत्तीस पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी केलेल्या दानाचे फळ बत्तीस पटीने वाढते. या दिवशी चंद्रपूजन, सत्यनारायण कथा आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान यांचे विशेष महत्त्व आहे. तर मंडळी, आशा करते तुम्हाला ही मार्गशीर्ष महिन्याबद्दलची छोटीशी माहिती नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.